नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सिम्पली मराठी रेसिपीमध्ये. तर चला आज बनवूया छानपैकी असे शाही तुकडा. तर इथे मी जवळपास चार ब्रेडचे स्लाइस घेतलेले होते. घरामध्ये चार ब्रेड आणि दूध वगैरे असेल आणि अचानक जरी पाहुणे आले असणार तर हा गोडाचा पदार्थ तुम्ही नक्की बनवू शकता. तर ब्रेडचे त्रिकोणी असे काप करून घ्यायचे आहे. त्यानंतर पॅनमध्ये आपल्याला जवळपास एक मोठा चमचा तूप टाकून घ्यायचं आहे. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि हा गोडाचा पदार्थ अतिशय झटपट होणारा आहे आणि खायला म्हणाल तर अतिशय अप्रतिम, कारण की याचं नावच आहे शाही तुकडा आणि खायला ही हा तेवढाच रुचकर आणि तेवढाच स्वादिष्ट लागतो. तुम्ही बघू शकता ब्रेडचे जे स्लाइस आहे ते अशा पद्धतीने आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तुपामध्ये छानपैकी भाजून घ्यायचे आहे. सगळेच मी जे ब्रेडचे स्लाइस होते ते तुपात तळून घेतले. त्यानंतर त्याच पॅनमध्ये आपल्याला जवळपास दोन कप टाकून घ्यायचं आहे दूध आणि त्यानंतर जवळपास एक ते दीड चमचा पोहे खाण्याचा आहे कस्टर्ड पावडर, ज्याला व्हॅनिला इसेन्स आहे त्या कस्टर्ड पावडरमध्ये. त्यानंतर एक चुटकीभर आपल्याला इथे केसर टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या आवडीनुसार यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहे. इथे मी फक्त बदाम आणि पिस्त्याचा वापर केलेला आहे, तुम्ही काजूसुद्धा टाकू शकता. त्यानंतर इथे आहे विलायची पावडर जी मी घरी कांडून तयार केलेली आहे. हे सगळे जे जिन्नस आहेत ते आपल्याला यामध्ये छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. आणि ज्यावेळेस आपण कस्टर्ड पावडर यामध्ये टाकतो तर कस्टर्ड पावडरमुळे दूध हे घट्ट व्हायला सुरुवात होते आणि त्याचं जे स्वाद आहे हा खूपच छान लागत असतो कस्टर्ड पावडरमुळे. आणि तुम्ही बघू शकता इथे आपलं जे दूध आहे हे थोडं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर टाकून घ्यायची आहे. जवळपास मी इथे पाच ते सहा चमचे पोहे खाण्याचे जे आहेत तेवढी मी साखर इथे टाकून घेतलेली आहे. आणि ही साखरसुद्धा आपल्याला पूर्ण या दुधामध्ये मेल्ट होऊ द्यायची आहे. जवळपास हे दूध आपल्याला दहा ते पंधरा मिनटं छानपैकी मंद आचेवरती अशा पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर ब्रेडच्या स्लाइस ज्या आपण तळून घेतलेल्या होत्या त्या अशा पद्धतीने ठेवून त्यावरती जे आपण हे दूध तयार करून घेतलेलं होतं ते अशा पद्धतीने आपल्याला यावरती टाकून घ्यायचं आहे. थोडं गरम असतानाच आपल्याला हे जे दूध आपण तयार करून घेतलेलं होतं हे टाकून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता रंगही काय सुरेख आहे आणि जे आपण दूध तयार करून घेतलं होतं अतिशय रबडीसारखं ते दिसतं आहे आणि खायला म्हणाल तर अप्रतिम. चला तर मग रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आणि हो, पटकन असं गोड खावंसं वाटलं, घरात ब्रेड आहे आणि दूध आहे तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मला खात्री आहे की तुम्हाला हा जो शाही तुकडा आहे हा नक्कीच आवडेल.
आणि लहान मुलांना तर ब्रेडचे सगळेच पदार्थ आवडत असतात, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. And please like, share, comment and subscribe my channel and watching a new video. फारच थोडेच सबस्क्रायबर राहिले आहेत. एक हजार सबस्क्रायबर होण्यासाठी तुमचा उदंड प्रतिसाद मिळतो आहे, त्यामुळे आशा आहे की लवकरच एक हजार सबस्क्रायबर हे पूर्ण होतील. म्हणून नुसतं व्हिडिओ बघू नका, तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा, कमेंटसुद्धा करा आणि हो, सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. आणि अशा पद्धतीने तुम्हीही शाही तुकडा बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की तुमचा शाही तुकडा तुम्ही अजून कशा प्रकारे करू शकता किंवा अजून काही इंग्रेडियंट्स त्यामध्ये तुम्ही टाकू शकता का, तसं मला कमेंट्स करून नक्कीच सांगा. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर अशी ही रेसिपी इथे तयार होते. करायला काहीही अवघड नाही आणि खायला म्हणाल तर अप्रतिम. तुम्ही बघू शकता इथे एकूण एक जो ब्रेड आहे तो गोल्डन ब्राऊन तळला गेला आहे. And thanks for watching the video.